नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, निवडणुका पार पडल्या. निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता करणार किंवा 1500 2100 रुपये हप्ता करणार. त्याचबरोबर या लाडक्या बहिणीचा 2100 रुपयांचा हप्ता करण्यासाठी बरेच सारे बदल करण्यात आलेले आहेत या योजनेमध्ये आणि काही निकषामध्ये बदलही करण्यात आलेले आहेत. या निकषाद्वारे बऱ्याच साऱ्या महिलांना जवळपास 30 लाखाच्या जवळपास महिलांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे किंवा या योजनेतून बाहेर करण्यात येणार आहे. नेमके याबद्दलचे काय निकष बदलण्यात आलेले आहेत असे, त्याचबरोबर कोणत्या महिलांना या योजनेतून बाहेर करण्यात येणार आहे आणि 2100 रुपयांचा हप्ता कधी वितरित होणार, असे बरेच सारे प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. याच माध्यमातून बरेच सारे व्हिडिओ चॅनलद्वारे याच माध्यमातून निकषामध्ये नेमके काय बदल केले जाणार आहेत असे विविध सारे निकष इतर व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येत आहेत. नेमके त्या व्हिडिओमध्ये तथ्यता कितपत आहे, त्याबद्दलच कोणत्या निकषामध्ये बदल करण्यात आले आहेत आणि कोणत्या महिलेला नेमका 2100 रुपयांचा हप्ता पुढील मिळणार आहे याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुख्यमंत्री माझी Ladaki bahin Yojana या योजनेच्या द्वारे दिले जाणारे 1500 रुपयाहून 2100 रुपयांचा हप्ता केला जाणार असे जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केल्याप्रमाणे या योजनेचा 2100 रुपये हप्ता करण्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जवळपास 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्याच्या पुरवणी मागणीद्वारे या योजनेची जी तरतूद करण्यात आली आहे किंवा या योजनेसाठी लागणारा आर्थिक तरतूद यासाठी पुरवणी मागणीद्वारे 1400 कोटी रुपयांची मागणी करण्यात आलेली आहे. जेव्हा या योजनेतील 1400 कोटी रुपयांचा जो पुरवणी मागणी मान्य करण्यात येतील त्याच दिवसापासून पुढील हप्त्यामध्ये या योजनेचे 2100 रुपये मिळतील असे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. नेमकं या योजनेचे निकष आणि या योजनेतून जवळपास 30 लाख महिलांना या योजनेतून बाहेर काढण्याचे सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये कोणते नेमके निकष ठेवण्यात आलेले आहेत याबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
मुख्यमंत्री माझी Ladaki bahin Yojana या योजनेसाठी जवळपास 2 कोटी 63 लाख महिलांनी यासाठी अर्ज केलेला होता. मात्र यातील 2 कोटी 34 लाख महिलांना याचा लाभ मिळत आहे. यामध्ये आता नेमके कोणत्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे याबद्दलच जाणून घेऊया. त्यामध्ये पहिला निकष म्हणजे 2 हेक्टरपेक्षा म्हणजेच 2 हेक्टर म्हणजेच 5 एकरपेक्षा अधिक जमीन त्यांच्या कुटुंबात असेल तर अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. त्याचनंतर दुसरा निकष म्हणजेच लाभार्थी लाडक्या बहिणींच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावी, कुटुंबामध्ये कोणाकडेही असेल तर अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. त्याचनंतर लाभार्थी महिला केंद्र व राज्य सरकारच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनेची लाभार्थी नसावी, जेणेकरून केंद्र व राज्य सरकारची या अगोदर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल तर नेमकं अगोदरच्या योजनेचा तर लाभ मिळेल किंवा माझी लाडकी बहीण योजनेचा तर लाभ मिळेल, नेमका एकाच योजनेचा लाभ या महिलांना मिळणार आहे. त्यानंतर योजनेसाठी एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेला नसावा, म्हणजेच लग्न झालेल्या सासा सुनांना मिळेल. मात्र या निकषामध्ये थोडंसं बदल करण्यात आलेला आहे. मात्र या अगोदर कुटुंबातील 21 वर्षांची जी मुलगी आहे, मुलगी व त्यांची आई यांना दोघांनाही या योजनेमध्ये लाभ मिळत होता. मात्र आता एका कुटुंबातील एकाच महिलेंना लाभ मिळणार आहे. त्याचनंतर आता कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाहून जास्त असेल तर किंवा 2.5 लाखाहून अधिक असेल तर या महिलांना या योजनेतून माझी लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात येणार आहे. जवळपास थोडक्यात पाहिलं आहे की या योजनेतून नेमके निकष काय बदल करण्यात आलेले आहे आणि या उर्वरित जे निकष आहेत ते सारखेच म्हणजेच या अगोदरचेच निकष राहणार आहेत. या योजनेसाठी या योजनेमध्ये जे काही वरील आपण निकष पाहिले आहेत या निकषाबाहेर जे आहेत त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे आणि 2100 रुपयांचा हप्ता जे पात्र महिला राहतील त्यांनाच या 2100 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती होती.
आपण या चॅनलवरती अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट वेळोवेळी घेत असतो. या नवनवीन व्हिडिओची अपडेट व माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.